ड्रायव्हरच्या डायरेक्ट ते अंगावर आले की तुमच्यावर किडनॅपिंगची केस करतो, तुम्ही ड्रायव्हरला का नेलं म्हणले इथून, अपहरण कसं काय केलं आणि तुमच्यावर किडनॅपिंगची केस करतो. मी आदरणीय नवनीत कावत साहेबाला फोन लावतो. नवनीत कावत साहेबाला त्यांनी फोन लावण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मी दोन समाजामध्ये वातावरण चांगलं राहावं, अंबाजोगाई पवित्र नगरीमध्ये गुन्ह्या गोविंदाने सगळे राहावं ह्या उद्देशानं बोललो. त्या दिवशी म्हणजे मला वाटतं 20 तारीख होती चालू महिन्याची, त्या दिवशी माझ्या काही खाजगी कामानिमित्त मी एका गाडीमध्ये लातूरला चालकासहित जात होतो. तिथं पाण्याच्या टाकीजवळ ट्रॅफिक जाम झाल्यामुळे आमच्या गाडीला ब्रेक करण्यात आला आणि माझ्या गाडीला ब्रेक झाल्या झाल्या मागून एक मिनी टेम्पो तो आदळला. आम्ही उतरून बघितलं तर तिथं लोक थोडे गोळा झाले आणि तिथं जास्त लोक गोळा होतील, तिथं गोंधळ निर्माण होईल म्हणून आम्ही त्या ड्रायव्हरला घेऊन बाजूला आलो. आणि बाजूला आल्यानंतर त्या गाडी मालक कुणीतरी पाथरकर म्हणून आहेत, इथले अंबाजोगाईचे व्यापारीच आहेत, तर त्यांना बोलून घेण्यात आलं. ते पाथरकर तिथं येण्याच्या आधीच संबंधित जे व्यक्ती आहेत त्यांनी येऊन मला म्हणले की, मी त्याला नाव सांगितलं त्या व्यक्तीला की मी सुनील नागरगोजे आहे आणि मी पहिला पोलीस खात्यात होतो, आता माझ्यावर काही खात्याअंतर्गत माझी चौकशी चालू आहे. आणि मी नागरगोजे एवढं नाव त्यांना सांगितलं, त्यांनी आदरणीय जरांगे पाटलांचं नाव घेतलं. मी पण जरांगे पाटलाचा आहे. मी त्यांना सांगितलं की बाबा जरांगे पाटलांचं नाव तू घेऊ नको, विनाकारण ह्या जिल्ह्यामध्ये आधीच दोन समाजामध्ये वातावरण दूषित झालेलं आहे आणि कुठेतरी असं वातावरण दूषित करण्याचा साध्या साध्या गोष्टीमुळे तुम्ही प्रयत्न करू नको. तर तो माणूस मला पुन्हा आणखीन जास्त बोलायला लागला. म्हणून मी त्या कुणीतरी तो व्यक्ती आहे त्यांच्या समाजाचे माझे मित्र बबन भैया लोमटे यांना फोन केला, त्यांनाही त्याचं बोलणं करून दिलं आणि बबन भैया लोमटेंना त्या जागेवर बोलून घेतलं. कारण मी सगळ्या समाजात बसणारा व्यक्ती आहे. माझं अंबाजोगाईमध्ये बालपण गेलेलं आहे, शाळेपासून ते कॉलेजपर्यंत सर्व समाजाचे लोक माझे मित्र आहेत. मी कधी जातीभेद वगैरे माझ्या रक्तात नाही आहे आणि नोकरी केल्यामुळे मी 30 वर्ष पोलीस खात्यात नोकरी केल्यामुळं जातीभेद हा विषयच नाही. आणि कुठलाही जर अन्याय झाला असेल तर मी ते अन्यायाच विरुद्ध वागणारा माणूस आहे. मला जातभेद मला कधी माहीत नाही. पण अशा या आपली अंबाजोगाई ही आहे सांस्कृतिक भूमी आहे आणि इथं काही वातावरण नाही आहे. अशा लहान सहान गोष्टीमुळं असं वातावरण दोन समाजामध्ये दूषित होणे माझा बोलण्याचा उद्देश तो होता. आणि विना
म्हणजे गाडी धडकली आणि नंतर तुम्ही पाथरकर यांना म्हणजे ड्रायव्हरला टेम्पोच्या पुढे घेऊन गेला, त्याच्यानंतर काय झालं?
अगदी बरोबर आहे. तिथं त्या ड्रायव्हरला लोक मारतील, पोरं जमा झाले होते काही, तर तिथं काही त्याला मारहाण होईल म्हणून मी त्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बाजूला घेऊन गेलो. आणि तिथं बबन भैया लोमटे सगळे आले, त्यांना फॅक्ट माहीत आहे सगळी.
म्हणजे तुम्ही ड्रायव्हरला पुढे घेऊन गेल्यानंतर लोकांचा गैरसमज झाला की तुम्ही त्या ड्रायव्हरला का घेऊन गेलात, असं काही प्रकार?
गैरसमज कुणाचाही काही झाला नाही. हा व्यक्ती त्या चौकात यशवंतराव चव्हाण चौकात बसतो असं मला माहिती मिळाली आणि त्याला कोणीतरी चालक कंपनीने सांगितलं असेल की असं असं त्या ड्रायव्हरला गाडीत बसून नेलं आहे. मी ड्रायव्हरच्या सुरक्षिततेचा विचार करून त्याला बाजूला नेलेलं आहे.
मी 30 वर्षामध्ये पोलीस खात्यामध्ये नोकरी केलेली आहे. मला माहीत आहे अपघात होतात, किरकोळ अपघात होत आहात, त्याच्यात कोणाची मानवी चूक असते, काही वाहनाची असते. मी एवढा समजदार माणूस आहे, परंतु तिथं काही विपरीत परिणाम होऊ नये म्हणून त्या फक्त त्याला मी बाजूला नेलं होतं.
आणि मग हे जे पाटील आहेत सचिन लोकन, हे त्या ठिकाणी आल्यानंतर काय झालं?
ते डायरेक्ट मागे आले, त्यांच्याकडे कुठली तरी लाल कलरची गाडी होती, डायरेक्ट आले आणि मला आणि माझ्या ड्रायव्हरच्या डायरेक्ट ते अंगावर आले की तुमच्यावर किडनॅपिंगची केस करतो, तुम्ही ड्रायव्हरला का नेलं म्हणले इथून, अपहरण कसं काय केलं आणि तुमच्यावर किडनॅपिंगची केस करतो. मी आदरणीय नवनीत कावत साहेबाला फोन लावतो. नवनीत कावत साहेबाला त्यांनी फोन लावण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मी म्हणलं त्यांना फोन कर, कावत सरांनाही फोन कर आणि तू नीट बोल, असं मी त्याला विनंती केलं की तुम्ही पाटील जरा नीट बोला, तुम्ही संयमानं बोला, तिथं बघणारे 50 लोक आहेत, त्याची पोलिसांनी चौकशी करावी ना. आणि माझ्यावर जे आज मला समजलं की NC दाखल केली, कोणत्या आधारे केली मला माहीत नाही. आता त्यांनी पोलीस खात्याने, आता मी काय त्या खात्यात राहिलेलो आहे त्याच्यामुळे मी त्या खात्याला दोष देऊ शकत नाही, की त्यांनी कोणत्या आधारे केली मला त्याची माहिती काढायला लागेल की मी त्या ज्या संभाषण माझं कोणी रेकॉर्ड केलेलं आहे त्याच्यामध्ये ते कोणत्या कलमात माझ्यावर NC केली, मी कोणती समाजात दुही हे केली. मी तर दोन समाजामध्ये वातावरण चांगलं राहावं, अंबाजोगाई पवित्र नगरीमध्ये गुन्ह्या गोविंदाने सगळे राहावं ह्या उद्देशानं बोललेलो आहे. आणि माझ्यावर जर NC दाखल करायची असली प्रशासनाला ते करू द्या. तर त्यांना कसं आहे की त्यांनाही काही असेल, काही कायद्याच्या अडचणी असतील, पण मी नक्की याच्या विरोधात माझ्यावर NC दाखल ज्या ह्याने केली त्याच्या विरोधात मी 100% हायकोर्टामध्ये संबंधितांना प्रतिवादी करणार आहे, म्हणजे करणार आहे. आणि मी यापुढे जर माझ्याविषयी असं खोटं काही करत असतील तर मी 100% कायदेशीर लढा देणार आहे.
एकंदरीत
फक्त माझी सगळ्या समाज बांधवांना, माझ्याही समाजाच्या बांधवांना विनंती आहे की याचं तुम्ही भांडवल करू नका, की अंबाजोगाईचे सर्व समाजाचे लोक हे माझे परम मित्र आहेत. आम्ही एका भावाप्रमाणे इथं वागतो. मी कायदेशीर लढत राहील. समाजाने, माझ्याही समाजाने संयम बाळगावा आणि कोण जे समोरची व्यक्ती आहे त्यांच्याही समाजाने संयम बाळगावा, अशी माझी एक विनंती राहील. कारण मी त्या समाजाचं भांडवल करणारा व्यक्ती नाही आहे. कारण 30 वर्ष मी पोलीस खात्यासाठी दिलेले आहेत. काही कारणास्तव, काही तत्वामुळे माझ्यावर जी कारवाई झाली त्याला मी कायदेशीर मार्गाने लढत आहे.